श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काही कारणामुळे कालचा व्हिडिओ आला नाही. तसं म्हटलं तर आत्ता मी या महिन्यात खूप तुमच्याकडे दहा वेळा माफी मागते, कारण माझे व्हिडिओच येत नाहीयेत. पण एक तारखेपासून आपले व्हिडिओ चुकणार नाहीत याची मी तुम्हाला शाश्वती देते. त्याचप्रमाणे एक तारखेपासून आपले तिन्ही चॅनेल अगदी व्यवस्थित मी चालवणार आहेत. आणि अजून एक शब्द तुम्हाला देते, ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत एक तारखेपर्यंत, एक ते पाच तारखेपर्यंत सगळ्या ऑर्डर जुन्या मी कंप्लीट करणार आहे. मला तुम्ही खूप समजून घेता त्याबद्दल धन्यवाद. ज्यांची माझ्यामुळे गैरसोय झाली आहे त्यांना मनापासून माफी मागते की तुमच्यापर्यंत प्रोडक्ट यायला उशीर झाला. मात्र मला समजून घेणाऱ्यांना मी खूप खूप हजार वेळा धन्यवाद म्हणते. मात्र काम हे काम आहे, कामामध्ये माफी मागण्यापेक्षा काम चोख असलेले बरे, हे अगदी खरं आहे. मला तुम्ही बोललात तरी मला त्याचा राग नाहीये, कारण माझ्याकडून त्या चुका काही झालेल्या आहेत की तुम्हाला माल पाठवायला उशीर झाला आहे. आता कालचं लक्ष्मी कुंचनची जी सेवा आहे ती मी तुम्हाला स्वतः करून दाखवणार आहे. तोपर्यंत लक्ष्मी कुंचन मागवून ठेवा. लक्ष्मी कुंचन मागवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. खूप आपली सुंदर ती लक्ष्मी कुंचनची सेवा आहे. त्याचप्रमाणे श्रीयंत्र, कुबेर यंत्र जे काही तुम्हाला हवं आहे, पारद शिवलिंग, वास्तू वास्तुयंत्र, वेगवेगळे रत्न किंवा वेगवेगळे क्रिस्टल जे काही तुम्हाला पाहिजे आहे त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुम्हाला जे काही हवं ते मागवा. ब्युटी प्रोडक्ट सुद्धा आहेत, ते पण तुम्हाला लवकरच दाखवेन मी. एक चार दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी अवश्य जाऊन बघा. आता वेगवेगळे क्लासेस माझा करण्याचा उद्देश हाच असतो. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्राचे पुढचे पुढचे क्लासेस मी सध्या करत आहे, कारण तुमच्यापर्यंत योग्य आणि अचूक ज्ञान मला पोचवायचं आहे. मनानं काही सांगण्यापेक्षा अभ्यासपूर्वक सांगितलेले जास्त चांगले असते. ऑलरेडी माझा झाला आहे, पण पुढचे पुढचे कोर्सेस आपण म्हणतो ना, ह्याच्या पुढची डिग्री, त्याच्या पुढची डिग्री, असं आपल्याला आता काम वाढवायचं आहे. त्यातलाच एक मुद्रांचा क्लास मी करत आहे आणि एक मुद्रा तुम्हाला दिली होती जी मी स्वतः दोन महिने अनुभवली आणि त्या मुद्रेचा मला प्रचंड जास्त लाभ झाला आणि तेव्हापासून मुद्रा योगांवर माझा विश्वास बसला आणि ही मुद्रा मी केली आणि मला दोन महिन्यात खूप प्रचंड लाभ झाला. आता पुन्हा एकदा सांगते की काही खोचक असतात, एक दोन आपले बघणारे सबस्क्रायबर असतात ज्यांना व्हिडिओ बघण्यात इंटरेस्ट नसतो, माझ्या आयुष्यात काय चाललंय हे बघण्यात इंटरेस्ट असतो आणि ती लोकं कोण आहेत तर ती नक्कीच मला माहिती आहे, त्याबद्दलही मला काही बोलायचं नाही. पण त्यांना सांगते की माझ्या रेमेडी माझ्यावर काम करतात का, किंवा तुमचा संसार तुम्ही का नाही वाचवला, असे बोलणारे जे एक दोन लोकं आहेत त्यांना सांगते की जर मी आत्ता जरी रेमेडी केली तरी माझं ती गोष्ट पूर्ण होईल, पण ज्या गोष्टी मलाच नको आहेत, ज्या व्यक्ती मलाच आता जवळ नको आहेत त्यांच्यासाठी रेमेडी करण्यात मला इंटरेस्ट नाही. जोपर्यंत तिथं होते तोपर्यंत मी सर्व काही करत होते आणि पुरेपूर प्रयत्न केला होता.
की हे सगळं नीट व्हावं, पण त्याच्या पलीकडे गोष्टी गेल्यानंतर रेमेडी रेमेडीचा सुद्धा काही उपयोग नसतो म्हणण्यापेक्षा मी त्या केल्याच नाहीत आणि मला त्या करण्यात इंटरेस्टही नाही. बाकी मुद्रांचं म्हणाल तर धनलाभासाठी, माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी, माझी मुलं पुढं जावीत म्हणून, घरामध्ये सगळी शांतता टिकावी म्हणून, माझ्या आईवडिलांचे आरोग्य चांगले राहावे, माझ्या कुटुंबाचे आरोग्य चांगले राहावे, यासाठी अनेक प्रयत्न, रेमेडी, प्रार्थना महाराजांना दररोज मी करत असते आणि ती कधीच वाया जात नाही. महाराजांना मी काही मागितले आणि त्यांनी मला दिलं नाही अशी जगातली कुठलीच गोष्ट नाहीये आणि त्यांनी मला इतकं भरभरून दिलंय की आता त्यांच्याकडे काय मागावे हा प्रश्न मला पडलेला आहे. इतकं महाराज आपल्याला भरभरून देतात. भरभरून देतात याचा अर्थ आपलं बँकचं खातं पैशानं भरतात का, तर नाही. आपल्याला मनशांती, आपल्याला संकटांपासून दूर आणतात, आपल्या आयुष्यातलेला नको असलेला व्यक्ती आपल्यापासून लांब करतात आणि आपलं आयुष्य सोन्यासारखं करतात. आपल्याला आजारापासून मुक्त ठेवतात, आपल्याला डिप्रेशनपासून मुक्त ठेवतात. ही स्वामी कृपा आहे. खरी स्वामी कृपा ज्याला समजली त्याला समजली. बाकी जे पैशात सगळं समजतात की माझ्याकडे खूप पैसा आहे तर माझ्यावर स्वामी कृपा आहे, ही चुकीची गोष्ट आहे. आता माझ्याकडून सुद्धा तुम्ही वस्तू घेता, कुबेर पोटली आहे, व्यवसाय वृद्धी पोटली आहे, बगलामुखी पोटली आहे, शनी शनीची पोटली आहे, नजर पोटली आहे. मला लोक विचारतात, ताई चार दिवस झाले ठेवून फायदा नाही झाला. असं नसतं. कुठल्याही गोष्टीला वाट बघावी लागते, श्रद्धा ठेवावी लागते. कुबेर यंत्र, श्रीयंत्र हे नुसते तुम्ही नेऊन देवघरात ठेवलेत शोपीस म्हणून तर त्याचा तुम्हाला फायदा शून्य होईल. त्याच्यावर शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा सेवा या झाल्याच पाहिजेत तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्ही सेवा करू शकत असाल तरच या सगळ्या धार्मिक वस्तू घ्या, त्याचा भरभरून लाभ तुम्हाला होतो. धनकुंचन ही सुद्धा सेवा आपण का आणली आहे, कारण मला इतक्या रिक्वेस्ट येत होत्या की धनकुंचनची सेवा तुमच्या हस्ते मला हवी आहे, म्हणून कालच मी धनकुंचनवर सुद्धा व्हिडिओ केला आहे परवा, तर तोही जाऊन आवर्जून बघा. आणि तुम्हाला काहीही हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप करायचा, कुणीही कॉल कृपया करू नका. कॉल मी कुणाचे घेणार नाहीये हे मी तुम्हाला स्पष्ट सांगते. आता येऊया मुद्रांवर. तर एक साधारण मला वाटतं महिना किंवा दोन महिने झाले एक मुद्रा मी तुम्हाला सांगितली होती. अंगठा आणि मधलं बोट एकमेकावर घासायचं दिवसातून दोन तीन वेळा, जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा, आणि तेव्हा तुमच्या मनातली इच्छा पॉझिटिव्हली बोलायची. मला नोकरी लागली आहे, माझं घर बांधून झालं आहे, किंवा मला मूल झालं आहे, माझा मुलगा माझी मुलगी परीक्षेत पास झाली आहे, जे काही असेल ते, किंवा स्वतः मुलांनी केलं तरी चालेल. ही मुद्रा ही मुद्रा तुम्ही दिवसातनं दोन ते तीन वेळा करा. नाही इच्छा पूर्ण झाली तर मी आहे इथं तुम्हाला की ताई आम्ही केलं पण नाही झालं असं म्हणणारं कुणीही नाही. किमान एकवीस किंवा त्रेचाळीस दिवस सलग करायची. पिरियड सुतक कुठलंही बंधन योगा मुद्राला नसतं. तर ही जी मुद्रा आहे ती तुम्हाला करायची आहे सलग एकवीस ते त्रेचाळीस दिवस, आणि कायमस्वरूपी केली तर बोलायलाच नको, इतका सुंदर फायदा तुम्हाला या गोष्टीचा होईल. आता ही ही दोन तीन महिन्यापूर्वीची मुद्रा झाली. आता आज जी मुद्रा दाखवणार आहे चारी बोटं एकमेकामध्ये घालायची म्हणजे गुंफायची आणि आपले दोन्ही अंगठे एकमेकावर घट्ट पकडायचे, तोपर्यंत पकडायचे जोपर्यंत ते व्हायब्रेट होत नाहीत. आणि पूर्ण मन पॉवरफुल ठेवायचं, डोळे झाकायचे आणि मनात ज्या ज्या इच्छा हव्या आहेत त्या युनिव्हर्सकडे पॉझिटिव्हली मागायच्या. पुन्हा एकदा तेच सांगते की माझं आरोग्य उत्तम आहे, मला नोकरी लागलेली आहे, मला चांगल्या पगाराचं पॅकेज मिळालं आहे किंवा माझ्या आईवडिलांचे आरोग्य चांगले आहे, त्यांचे स्वतःचे घर झाले आहे, माझे लग्न झाले आहे, अमुक तमुक. म्हणजे माणूस म्हणलं की शंभर अपेक्षा. हा असा व्हायब्रेट होतो, एक तीन चार मिनिटांनं हा व्हायब्रेट होतो, तोपर्यंत ही मुद्रा सोडायची नाही. ही दिवसातून एकदा सकाळ दुपार, बघा आता माझा व्हायला लागला, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही ही तुम्ही मुद्रा करा आणि त्याचे लाभ घ्या. योगा मुद्रा, योग मुद्रा म्हणजे हा असा अभ्यास आहे जो कधीही वाया जाणार नाही. यानंतरच्या अजून वेगवेगळ्या मुद्रा मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचा लाभ तुम्ही घ्यावात, ह्याच्यावर विश्वास ठेवावात. ह्याच्यामुळे आपली अनेक इंद्रिये जागे होतात आणि आपली कामे पूर्ण होतात. ती कामे करण्यासाठी आपल्याला आपलं मन प्रवृत्त करतं, आपण पॉझिटिव्ह होतो आणि त्यातूनच आपल्या इच्छा पूर्ण होतात. कुठली जादू होत नाही, कुठला चमत्कार होत नाही. सेवा करा, उपाय करा, कुठलाही चमत्कार होत नाही तर त्याचं फळ आपल्याला मिळतं, कारण आपलं मन शांत होतं, मन पॉझिटिव्ह होतं आणि जितकं मन पॉझिटिव्ह होतं तितके आपली कामं बनत जातात. आता मला अनेक प्रश्न येत आहेत की ताई तुम्ही कशा आहात, तुमची तब्येत खराब झाली आहे. मी एकदम छान आहे, माझ्या आयुष्यात आता कुठलंही टेन्शन नाहीये, संकट नाहीये, मी माझ्या आई-वडिलांसोबत एकदम नीट आहे आणि कायम नीट राहणार आहे. माझे माझी मुलं ही माझी सर्वस्व आहेत, हे मी तुम्हाला सांगते. मला पुन्हा असे प्रश्न कुणीही विचारू नका की ताई तू अशी दिसतेस, तशी दिसतेस, खराब झालीयस. चालायचं, हे सगळं आयुष्याचे पार्ट ऑफ the life आहे आणि ह्याच्याबद्दल कुणीही जास्त काही विचारू नका. आपलं फक्त कनेक्शन व्हिडिओ पुरतं ठेवा. काळजी वाटती म्हणून तुम्हाला सांगितलं की मी एकदम नीट आहे, माझ्या आयुष्यात कोणतंही टेन्शन नाहीये, मी घेणार नाहीये कुठलेही टेन्शन, हे तुम्हालाही शब्द देते. स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना की कुणाच्याच आयुष्यात कुठला प्रॉब्लेम येऊ नये आणि आला तर त्याच्यावर मात देण्याची हिंमत प्रत्येकाला स्वामींनी द्यावी, हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.